SANGLI अधिकारी यांच्या बंदी आदेशाचे उल्लंघन करून विश्रामबाग चौक ते विजयनगर येथील पालकमंत्र्यांच्या कार्यालयावर मोर्चा काढल्याप्रकरणी 5 जणांविरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. हनुमंत दत्तात्रय कोळी राहणार डफळापूर, भरमा लगमान्ना कांबळे इचलकरंजी, शिवाजी महादेव मगदूम कागल, उमेश दिनकरराव देशमुख SANGLI, रेहना रफिक शेख SANGLI अशी त्यांची नावं आहेत आणि या प्रकरणी सचिन नरसू लोहार यांनी फिर्याद दिली आहे. बांधकाम कामगार फेडरेशनच्या वतीनं राज्यातील विविध बांधकाम कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी तसेच बांधकाम कामगारांच्या बोगस नोंदण्यांची चौकशी करण्याच्या मागणीसाठी सोमवारी मोर्चा काढण्यात आला होता. विश्रामबाग चौक येथील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी लागू केलेले निर्बंध तसेच बंदी आदेशाचे उल्लंघन करून सदरचा मोर्चा काढल्याप्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी मोर्चा काढणाऱ्या 5 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Vishrambag.